आणि म्हणून सार्वजनिक जीवन जगत असताना आपले जे काही प्रयत्न असतील ॲज अ प्रोफेशनल म्हणून, ॲज अ सिटीजन म्हणून, त्याच्यामध्ये कमीत कमी कॉन्ट्राडिक्शन राहील हे बघण्याचा प्रत्येकाने जर प्रयत्न केला, इन्क्लुडिंग मी, तर आपला समाज, आपला देश, आपलं राज्य, आपलं शहर खूप पुढं जाते. परंतु तसं होत नाही. त्याचं कारण सिंपल आहे. मी त्याला मी निम्बी सिंड्रोम म्हणतो, not in my backyard, N I M B Y. ते काय असतं, म्हणजे मराठीमध्ये म्हण आहे, शिवाजी जन्मा दुसऱ्याच्या घरी, ही खूप मोठी झाली. आपण आपल्या घरातला कचरा काढून रस्त्यावर टाकतो आणि महापालिकेला शिव्या देतो की स्वच्छता करत नाही. हे आपल्याला सवय मोस्टली, मी शंभर टक्के लोकांना म्हणणार नाही, पण मोस्टली. पण त्याची रिपरकशन किंवा परिणाम आपण लक्षात घेत नाही. आपण घराच्या बाहेर कचरा टाकला म्हणून रोगराई घराच्या आत येणार नाही असं काही नाही, कारण त्याचा इम्पॅक्ट आजूबाजूच्या परिसरावरती होणार आहे. बरं, दुसऱ्या बाजूला महानगरपालिका किंवा लोकल बॉडीची साफसफाई करण्याची जबाबदारी निश्चित आहे, त्याच्यामध्ये दुमत असण्याचं काही कारण नाही. त्यासाठी आपण टॅक्सेस देतो, प्रॉपर्टी टॅक्स देतो, स्वच्छता कर देतो. पण म्हणून आपल्याला घाण करण्याचा अधिकार दिलाय का, हा प्रश्न मात्र आपण स्वतःला विचारत नाही. एका बाजूला आपण खूप टॅक्सेस दिले जातो, प्रॉपर्टी टॅक्स वाढवायचा नाही, वॉटर टॅक्स वाढवायचा नाही हे सांगतो, पण त्याच वेळेस हॉटेलमध्ये जाताना किंवा रेल्वे स्टेशनला जाताना किंवा प्रवास करताना वीस वीस रुपयाच्या बॉटल्स घ्यायला आपल्याला काही प्रॉब्लेम येत नाही. मात्र तेच वीस रुपये एक हजार लिटरच्या पाठीमागे टॅक्स द्यायचा विचारतो, त्यावेळी शंभर वेळेस प्रश्न विचारले जातात. कारण तुमचा वॉटर टॅक्स जर बघितला आपला, तो हजार लिटरच्या पाठीमागे काहीतरी पैसे, रुपयेभर नाही आहे, त्याची कॉस्ट किती हा भाग वेगळा. तर हा विचार आपण कधी करणार आहोत का, ज्याला सिटीझन अवेअर सिटीझन ज्याला म्हणू, मच्युअर डेमोक्रेसी ज्याला म्हणू, तो आपण कधी रुजवणार आहे? कारण ते शक्य आहे कधी, ज्यावेळेस आपण एज्युकेटेड हो, शिक्षित, लिटरेट नव्हे. आपण सर्व लिटरेट आहोत, एज्युकेटेड आहोत की नाही मला शंका आहे. कारण एज्युकेशन असल्यानंतर माणूस आपला सायंटिफिक टेम्पर असतो त्यांच्याकडे, त्याचा एक वैज्ञानिक दृष्टिकोनातून विचार करतो, त्याचे advantages, disadvantages, positive effects, negative effects, pros and cons हा विचार करतो. ते आपण सार्वजनिक, वैयक्तिक नाही म्हणतो, वैयक्तिकच्या बाबतीत आपण खूप विचार करतो, माझा एवढा पगार आहे, माझ्या घरात एवढे आहे, शिक्षण एवढं करायची, प्रायोरिटी कशाला याला द्यायची, ते आपण करतो. पण ते सार्वजनिक जीवनाच्या बाबतीत ज्यावेळेस येतो ॲज अ नागरिक म्हणून किंवा ॲज अ प्रोफेशनल म्हणून, बोथ, त्यावेळेस तो विचार करतो का?
खूप कमी प्रमाणात होतं. हे का? तर मला वाटतं की आपली ओनरशिप घेण्याची जी काय म्हणतात त्याला सवय वैयक्तिक जीवनामध्ये आहे ती सार्वजनिक जीवनामध्ये नाही आहे. I don't own anything. He city माझी आहे, हा रस्ता माझा आहे, गार्डन माझा आहे, ही ट्रेन जी चालली आहे माझी आहे, त्याच्यामुळे मी त्याचं नुकसान टाळावं, ही ओनरशिप आपण घेत नाही. And that is where the problem lies. मला वाटतं जोपर्यंत नागरिक ही ओनरशिप घेत नाही, ऑफकोर्स शासनाची जबाबदारी मी कोणत्या अँगलने कमी असावी असं म्हणत नाही, शासनाची जबाबदारी आहेच, कारण आपल्या सगळ्या नागरिकांच्या वतीनं शासन काम करत असतं, म्हणून आपण त्यांना डेमोक्रेसीमध्ये निवडून देतो की आमच्या वतीनं तुम्ही कारभार करा, तो योग्य करावा, सार्वजनिक हित सांभाळावं हे अपेक्षित असतं. असं निवडून दिल्यानंतर त्यांच्याकडे मात्र नियमात न बसणारे कामं घेऊन जाणारे सुद्धा आपणच असतो की एवढं करून द्या, तुम्हाला निवडून कशासाठी दिलंय, माझ्या वैयक्तिक कामासाठी दिलंय, ही आपली त्यांच्याकडून अपेक्षा असते. हे जे कॉन्ट्राडिक्शन आहे हे जोपर्यंत चालू राहील आणि जेवढं जास्त असेल तेवढं समाजासाठी आणि देशासाठी ते घातक आहे. ते आपल्याला जर संपवायचं असेल त्याची सुरुवात आपण स्वतःपासून करावी लागेल. माझ्या सार्वजनिक जीवनाच्या सार्वजनिक जीवनामध्ये आणि वैयक्तिक जीवनामध्ये ते फक्त करण्याचा मी प्रयत्न करतो, ते योग्य करतो, अयोग्य करतो, कोणाला आवडत नसेल नसेल, प्रत्येकाचे मतमतांतर असू शकतात, परंतु ॲज अ पब्लिक सर्वंट म्हणून, मी ॲज अ सिव्हिल सर्वंट म्हणून किंवा आपले जे सत्कार मूर्ती आहे किंवा हे रोटरी क्लब आहे, हे आपण काम करत असताना एक दोन प्रश्न आपण जर स्वतःला विचारले तर त्याचे उत्तर निश्चित आपल्याला भेटतील. आपण जे करतोय ते पब्लिक इंटरेस्टमध्ये आहे का, का इंडिव्हिज्युअल इंटरेस्टमध्ये आहे, हा एक प्रश्न. आणि दुसरं, is it moral, that is public morality, ज्यावेळेस आपण पब्लिक लाईफमध्ये करतो, आणि हे जर असं असेल तर मला वाटत नाही त्याच्यामध्ये काही कॉन्ट्रडिक्शन राहू शकतात. त्या मार्गाने जाण्याचा जास्तीत जास्त लोकांनी, नागरिकांनी प्रयत्न करावा. वैयक्तिक जीवन आणि सार्वजनिक जीवन याच्यामधला गॅप कमी करण्याचा प्रयत्न करावा, एवढीच अपेक्षा करतो. मला बोलल्यानंतर परत आपल्याला धन्यवाद देतो. धन्यवाद.